महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
वसमत नगरीचे कार्यसम्राट आमदार राजूभैया नवघरे व सर्व व्यासपीठाच्या परवानगीने मी माझे दोन शब्द आपल्यासमोर ठेवण्यासाठी इथं उपस्थित झालो आहे. येत्या दोन तारखेला आपल्या सर्वांना माहीत आहे की नगरपालिकेचं मतदान आहे. आपल्या सर्वांना आम्ही मतदान कशासाठी इथं आलो आहोत हे सांगण्यासाठी मी इथं आपल्यासमोर उपस्थित झालो आहे की दोन तारखेला मतदान आहे, तर तुम्ही आम्हाला मतदान कशासाठी करावं? तर सर्वप्रथम आपला जो वसमतचा रखडलेला विकास आहे, खरं तर विकास मला वाटत नाही कुठं रखडलेला आहे. की मी लहानपणी जेव्हा इकडे येत होतो तर इथं नीट रस्ते सुद्धा नव्हते, पण या चार वर्षामध्ये ज्या भैया जेव्हापासून आमदार झाले तर आता मी आज त्यानंतर खूप दिवसानंतर इकडे आलो तर त्यावेळेस मला लक्षात आलं की अरे इकडे तर भैयांनी भर भरपूर रस्ते वगैरे करून ठेवले. तर खरंच भैया तुम्ही आम्हाला या कॉलनीमध्ये काम करायला काहीतरी जागा ठेवली की नाही की असं मला वाटतंय. तुम्हीच सगळे आधी काम केलेले आहात. तरी जो काही विकास राहिला आहे आपल्या इकडे भागात नाल्याचं नाली प्रमाणाचं नाली जे बांधकाम राहिलं आहे, वॉटर सप्लायचा प्रश्न आहे, अजून ओपन स्पेसमध्ये नाना नानी पार्कचे जे आहे ते सुद्धा आपल्याला करायचं आहे. ओपन स्पेसमध्ये जिमचा जिमसाठी आपण जे तरुणांसाठी जिमचा प्रय प्रयत्न करू आणि येणाऱ्या काळात जो काही विकास आपल्या प्रभागात राहिला आहे तो प्रथमेश आणि आमच्या ताई यांच्यामार्फत यांच्या माध्यमातून व राजूभाईच्या मार्गदर्शनाखाली आपण हे आपल्या प्रभागाचा पूर्ण विकास करून घेऊ. येणाऱ्या दोन तारखेला आपण माझ्या मातोश्री सुनीता मनमोहन बाहेती यांना घड्याळ या निशाणीसमोरील चिन्ह बटन दाबून प्रचंड प्रचंड मताने विजयी करावा असणार आपणास एवढी विनंती करतो. सोबत प्रथमेशला धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून आपण विजयी कराल आणि आमच्या ताई मनोहरीताई यांना सुद्धा आपण घड्याळ या निशाणी निशाणीसमोरील बटन दाबून विजयी करसाल अशी आपल्या सर्वांच्या चरणी प्रार्थना करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.